आज आपण नारळी भात बनवणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर पॅन ठेवलं आहे बघा. त्याच्यात दोन चमचे साजूक तूप घालते. एक दालचिनीचा तुकडा घातला, चार बारीक वेलची घातली, हिरवी वेलची, आणि दोन लवंग टाकल्या. आणि त्या एक वाटी मी स्वच्छ धुवून तांदूळ घेतला बघा, बासमती तांदूळ येतो तो मी त्यावर टाकला आणि परतून घेतला चांगला. आता त्याच्यावर मी ड्रायफ्रूट्स टाकले बघा, बदाम आणि काजूचे काप करून टाकले आणि चांगलं परतून घेतलं. आता त्यामध्ये बघा एक वाटी नारळाचं दूध काढलं ते टाकलं आहे. आणखीन एक वाटी दूध घातलं नारळाचं, म्हणजे दोन वाट्या दूध घातलं नारळाचं आणि परतून घेतला. आता नारळाचा चव होता माझ्याकडे तोसुद्धा टाकला मी आणि त्याच्यात चवीपुरतं मीठ घातलं आणि परतून घेतलं आणि त्यावर झाकण ठेवलं बघा. गॅसची फ्लेम आता लो केली मी आणि बघा झाकण काढलं मी, दहा मिनटं झालेत. आता त्यावर मी गूळ घातला बघा, आपल्या आवडीनुसार गो गोड करायचं. मी अर्धी वाटी गूळ घातला, आपल्याला कितपत गोड लागतं ते त्यानुसार करायचं. अहो त्या त्यावर झाकण ठेवलं आणखी दहा मिनटं. आता दहा मिनटं झालेत, मी झाकण काढून घेतलं बघा, भात शिजला की नाही बघायला. आणि आता चेक करून बघितला, भात शिजला आपला. आता मी खाली उतरून घेते आणि ताटात काढून घेतला बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.